केंद्रस्तरीय विविध स्पर्धेत राजर्षी शाहू विद्यामंदिर शिरोळ नंबर एक शाळेचे उज्ज्वल यश. कोल्हापूर जिल्हा परिषदच्या वतीनं धरणगुत्ती येथील शाळेत एकोणीस डिसेंबर रोजी पार पडलेल्या केंद्रस्तरीय विविध स्पर्धेत राजर्षी शाहू विद्यामंदिर शिरोळ नंबर एक या शाळेने उज्ज्वल यश संपादन केलं.
क्रीडा स्पर्धेत राजवीर संजय पाटील पन्नास मीटर धावणे द्वितीय क्रमांक, आयुष संतोष खोत लांब उडी द्वितीय क्रमांक, अजिंक्य किरण काळे शंभर मीटर धावणे तृतीय क्रमांक. सांस्कृतिक स्पर्धेत कथाकथन अर्णव प्रमोद कनवाडे इयत्ता दुसरी तृतीय क्रमांक, प्रश्नमंजुषा द्वितीय क्रमांक गिरीश विजय कुंभार इयत्ता चौथी, प्रणव राहुल कुंभार इयत्ता चौथी, अविनाश रणजित रावण इयत्ता तिसरी सामूहिक द्वितीय क्रमांक, तर समूह नृत्य स्पर्धेत शाळेला तृतीय क्रमांक मिळाला. या यशस्वी विद्यार्थ्यांना केंद्र प्रमुख अण्णा मुंडे, विस्तार अधिकारी दीपक कामत, गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांच्यासह सुनील कोळी, मुख्याध्यापक विमल वर्धन, भारती इंगळे, नसीम शिकलगार, दीपक वावरे, बाळासो कोळी, सुनंदा पाटील, सुमित्रा कोळी, रमजान पाथरवट, तेजस्विनी पाटील, प्रियांका जगदाळे यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.